तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड येथील रहिवासी माजी सरपंच सुरेश ओंकारे यांची अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तेल्हारा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. ही निवड राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष मोहम्मद बदरुजम्मा यांच्याशी विचारविनिमय करून निवड केली. सुरेश ओंकारे यांच्या हाती राष्ट्रवादीची तेल्हारा तालुक्याची कमान दिली असून ओंकारे यांनी सुद्धा मी तेल्हारा तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाचा जास्तीत जास्त प्रसार करून अनेक गरजू नागरिक असो किंवा शेतकरी ना प्रत्येकाची समस्या सोडवणार आणि येणाऱ्या नगरपरिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून आणणारच असा ठाम विश्वास यावेळी व्यक्त केला. सुरेश ओंकारे यांच्या नियुक्तीमुळे तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून पक्षाला नवसंजीवनी मिळेल अशा आशा निर्माण झाली आहे. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.